कर्नाटकमध्ये गृहलक्ष्मी योजना बंद पडण्याच्या मार्गावर, कॉँग्रेसच्या खोट्या आश्वासनांचा बुरखा फाटला. कर्नाटकमध्ये काँग्रेस सरकारने निवडणुकीपूर्वी सुरू केलेली गृहलक्ष्मी योजना बंद पडण्याच्या मार्गावर आहे. लोकसभा निवडणुकीनंतर महिलांना पैसे मिळणे बंद झाले असून कर्नाटकचे उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार यांच्या सभेत महिलांनी या विषयावरून गोंधळ घातल्याने ही गोष्ट उघड झाली आहे. काँग्रेस शासित हिमाचल प्रदेशात देखील अशीच परिस्थिती असल्याचे समोर आल्याने काँग्रेसने दिलेल्या खोट्या आश्वासनांचा बुरखा पुन्हा एकदा फाटला आहे. खासदार राहुल गांधींच्या खटाखट योजनेसारखीच ही योजनाही दिशाभूल करणारी ठरल्याचे स्पष्ट झाले आहे. गरीब माता भगिनींना फसवण्याचे काम काँग्रेसकडून सातत्याने केले जात असल्याचे कर्नाटकमधील घटनेवरून पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे. महाराष्ट्रात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला विरोध करणाऱ्या काँग्रेसचा दुटप्पीपणा या निमित्ताने समोर आला असून ज्या राज्यात काँग्रेसची सत्ता आहे त्या राज्यात आणलेल्या गृहलक्ष्मीसारख्या योजना काँग्रेसला यशस्वीपणे राबवता आल्या नसताना महाराष्ट्रामध्ये मात्र लाडकी बहीण योजनेला काँग्रेसवाल्यांनी चुकीची ठरवण्याचा पूर्ण प्रयत्न केलाच. शिवाय ही योजना बंद करण्यासाठी काँग्रेस पक्ष न्यायालयातही जाऊन आला. महाराष्ट्रात राज्य सरकारने आणलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला विरोध करून महिलांना काहीही देण्याची काँग्रेसची नियतच नसल्याचे यातून पुन्हा एकदा स्पष्ट झाले असून काँग्रेसचा खोटा बुरखा पुन्हा एकदा फाटला आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Mumbai.